नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते माया म्हणत असते, मृण्मयी, सर्वेशने माझा विश्वासघात केलाय आणि कबीरने तुझा विश्वासघात केलाय. तेव्हा लगेच आता मृण्मयी म्हणते, मम्मा शांत हो, खरं तर मीच कबीरला घट्ट मुठीत आवळून धरण्याचा प्रयत्न केला, पण हो, आपण वाळू जेवढी मुठीत धरून ठेवण्याचा प्रयत्न करतो ना तेवढीच ती हातातून निसटून जात असते. आणि हो, प्रेम हे बंधनात अडकून राहत नसतं, ते विश्वासाने मोकळीक असायला हवी. लग्न माणूस बंदिस्त होण्यासाठी नाही करत, तर असं समृद्ध असं मोकळं राहण्यासाठी प्रेमाने विश्वास ठेवला पाहिजे, असे आता मृण्मयी मायाला समजावून सांगत असते. आता मम्मा तूच बघ, गुंजाने कधीही कबीरला मुठीत धरण्याचा प्रयत्न केला नाही, कायम सदैव त्याच्या पाठीशी उभी राहिली आणि त्याला मोकळीक दिली. आणि बघ आता कबीरने गुंजाचंच प्रेम स्वीकारले. प्रेम असं बंधनात अडकून ठेवता येत नाही, प्रेम असं झाकलं पाहिजे पण नाही, ते असं प्रकाशाने उजळून निघालं पाहिजे. तेव्हा माया बोलते, अगं मृण्मयी तू काय बोलते, तुला काही कळतं का? तेव्हा आता लगेच मृण्मयी बोलते, बाबाची आणि तुझी गोष्ट ऐकली ना तर लगेच कबीरचं आणि माझं चित्र मला दिसलं. आणि हो, तू जी चूक केली ना मम्मा, ती चूक मला करायची नाही आहे. तेव्हा आता माया लगेच उठून मृण्मयीजवळ येते आणि म्हणते, अगं मृण्मयी काय करतेस तू? हे बघ, मला जसं सर्वेशने फसवलं ना तसंच तुला कबीरने फसवलंय. मृण्मयी बोलते, नाही मम्मा, इथे तर कबीर खरं काय माणूस आहे हे ओळखला जातो. तेव्हा आता ती सर्वेशला बोलते, बाबा I am sorry, पण मला हे बोलावं लागतंय. तेव्हा मृण्मयी बोलते, हे बघ मम्मा, कबीर आणि गुंजा असे भरपूर वेळा एकत्र आले, पण तरीही कबीरने कधीही गुंजाला स्पर्श केला नाही. तेव्हा माया बोलते, तो कबीर काहीतरी बोलला आणि त्यावर तू विश्वास ठेवला, खोटं सांगतोय तो तुला. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही, आणि मी का कबीरच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू? मला माहिती आहे कबीर कसा आहे, तो असा वाहवत जाणाऱ्यांपैकी नाही आहे मम्मा. इतकी दिवस झाले आमच्या लग्नाला, आणि हो, आमच्या दोघांचं लग्न तर देवाब्राह्मणाच्या साक्षीने थाटामाटात सर्वांच्या संमतीने झालं होतं, पण तरीही अजूनपर्यंत कबीरने मलाही स्पर्श केला नाही. आता मात्र माया आणि सर्वेश मृण्मयीकडेच बघू लागतात. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो, कारण या दोन लग्नामुळे त्याच्या मनात खूप असं गिल्ट निर्माण झालं होतं, त्यामुळे याबद्दल तो कधी विचारही करू शकत नाही. मम्मा, मला आता सगळ्या सत्याचा उलगडा होता. त्यामुळे आता मृण्मयी लगेच मायासमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज इथून पुढे मी जे काही करेल त्यात मध्ये पडू नको. तेव्हा माया बोलते, मृण्मयी तू नेमकं करणार तरी काय आहे? तेव्हा मृण्मयी बोलते, कबीरला आमच्या बंधनातून मोकळं करणार आहे, उद्याच, मी उद्याच कबीरला डिवॉर्स देणार आहे. आता मात्र सर्वेश आणि माया मृण्मयीकडेच बघू लागतात. त्यानंतर इथे डोंगरवाडीला गुंजा विचार करत बसलेली असते. आता बाबळी तिथे येते आणि म्हणते, गुंजे कालपासून काही खाल्लं नाही, चल बरं दोन घास खाऊन घे. तेव्हा आता लगेच गुंजा म्हणत असते, नाही मला भूक नाही आहे. तेव्हा आता बाबळी बोलते, हे बघ गुंजे, तेच तेच घेऊन बसू नको, झालं गेलं गंगेला मिळालं, सगळं काही विसरून जा आणि हो नव्याने सुरुवात कर. तेव्हा लगेच गुंजा बोलते, नव्याने? नाही नाही, नव्याने जिंदगी मी सुरूच करू शकत नाही. मी साहेबावर प्रेम केलं आहे आणि साहेबावरच प्रेम करणार. तेव्हा बाबळी बोलते, हे बघ, एकदा का काडीमोड झाला ना की दुसरं लग्न कर आणि सुखाने राहा. तेव्हा गुंजा बोलते, सुखाने दुसरं लग्न करू त्यापेक्षा साहेबाच्या यादमध्ये मी हेच दुःख सहन करत राहील. तेव्हा लगेच बाबळी बोलते, माझ्यासारखी जिंदगी फुफाट्यावानी होऊ देणार नाही मी तुझी. हो गुंजे, तुझ्या पोटात काही त्या साहेबाचं लेकरू वगैरे तर नाही ना? तेव्हा गुंजा बोलते, नाही आई, तू काय बोलते, तसं काही बी नाही आहे आमच्यात. असे आता गुंजा आईला सांगू लागते. तेव्हा बाबळी बोलते, काय केलंस बाई गुंजा हे सगळं? मी किती स्वप्न बघितली होती तुझ्या लेकरा बाळांची, तुझं लग्न झाल्यानंतर हे करेन ते करेन. तेव्हा गुंजा बोलते, आणि आता मी हे स्वप्न घेऊन जिंदगी काढणार आहे. तेव्हा बाबळी म्हणते, गप्प बैस, जन्म असा वायाला घालणार आहेत का तू? तेव्हा आता लगेच गुंजा बोलते, हो आय, तुला काय झालंय ना काही कळतच नाही. तेवढ्यात आता पोस्टमन दादा तिथे येतात आणि म्हणतात, बाबळी गुंजेला पण घेऊन आले का? सगळ्या गावात चर्चा चालू आहे. तेव्हा बाबळी म्हणते, हो, आणि एक फोन द्या मला, आता शेवटचाच समजा. लगेच पोस्टमन दादा तिथून निघून जातात. तेव्हा बाबळी गुंजाला बोलते, आता ते कबीर साहेबाला फोन करते आणि डोंगरवाडीला बोलून घेते सोडचिठ्ठी द्यायला. तेव्हा गुंजा बोलते, अगं आई, मला दुसरं लग्न नाही करायचं, का तू असा गावासमोर माझा बाजार मांडते? तेव्हा लगेच बाबळी बोलते, हे बघ गुंजे, अशी लेक घरात ठेवणं बरोबर नसतं, त्यामुळे मी तुझं दुसरं लग्न लावून देणार आहे आणि आता काडीमोड होणारच आहे. तेव्हा गुंजा बोलते, हे बघ आई, असं काही होणार नाही आहे, मी साहेबाला कधीही विसरू शकत नाही, माझं साहेबावरतीच प्रेम आहे आणि ज्या दिवशी माझ्या काळजातून साहेबाच्या प्रेमाचा विजन ना त्या दिवशी ही गुंजी संपलेली असेल. असे आता गुंजा आईला बोलू लागते. ती मात तिच्या हातून फोन हिसकावून घेते. तेव्हा बाबळी म्हणत असते, गुंजे तुला भलंबुरं काही कळत नाही हा, फोन इकडे दे पटकन, काही बकबक करू नको, फोन दे इकडे. तेव्हा गुंजा बोलते, या गुंजीच्या प्रेमाचा सौदाही गावकी करू शकत नाही, त्यामुळे आता गुंजीचा शेवट मौतच होईल, असे आता गुंजा म्हणू लागते. तेव्हा बाबळी लगेच खाडकन गुंजाच्या कानामागे ठेवते. त्यानंतर इथे कबीरला मधु आणि वहिनी म्हणत असतात. ही कबीरला जेवण्यासाठी आग्रह करत असतात. तेव्हा कबीर बोलतो, नाही, माझी इच्छाच नाही आहे. तेव्हा वहिनी बोलतात, हे बघ कबीर, कधी कधी इच्छा नसतानाही तसं वागावं लागतं. तेव्हा आता लगेच वहिनी बोलतात, एकच सांगते कबीर तुला, कोणीही तुझ्याबरोबर नसलं तरी चालेल, पण मी तुझ्याबरोबर आहे. आणि हो, तुझ्या मनाने दिलेला कौल आणि गुंजाला दिलेला शब्द हा तू खरा कर आणि तेच कर. तेव्हा आता तुझ्याबरोबर कोणी असलं नसलं तरी चालेल. तेव्हा लगेच कबीर बोलतो, हो, पण गुंजाने याला साथ दिली पाहिजे, तिच्या आईने, माझ्या आईने पण साथ दिली पाहिजे.
वहिनी बोलतात, तुझी आई साथ देईल याची शक्यता कमी, कारण ती सर्वेश मामाची बहीण आहे. कसं आहे, मृण्मयी लहानपणापासून तिला आत्तू आत्तू म्हणत आली, त्यामुळे तिला मृण्मयीचं जरा वाईट वाटणारच ना. तेव्हा कबीर बोलतो, ती मृण्मयी आणि माझं जिच्याशी लग्न झालंय ना त्या मृण्मयीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा वहिनी बोलतात, हे बघ, ती खूप श्रीमंतीत वाढलेली पोरगी आहे आणि हो, तिला न्याय अन्याय हे सगळं काही कळतं की नाही हे मला माहीत नाही हो, पण गुंजा ही खूप गरिबीत वाढलेली मुलगी, त्यामुळे तिला तुझी बायको या घरची सून होऊन म्हणून सगळे हक्क मिळायलाच हवे, म्हणून गुंजाला या घरची सून बनवून घरात घेऊन ये. तेव्हा वहिनी बोलतात, पटतंय ना कबीर माझं? तेव्हा आता मधू लगेच म्हणते, वहिनी काय बोलताय तुम्ही? तेवढ्यात आता कबीरचा फोन वाजतो. कबीर लगेच बोलतो, डोंगरवाडीवरून फोन आहे. त्याला वाटतं गुंजानेच केलाय. तो लगेच उचलतो आणि म्हणतो, हॅलो गुंजा. तेव्हा गुंजाची आई बोलते, मी बाबळी बोलते आणि हो, तुम्हाला सांगितलं होतं ना तसा न्यायनिवाडा इथे डोंगरवाडीत होणार आहे, त्यामुळे इथे येऊन माझ्या मुलीला सोडचिठ्ठी द्या आणि मोकळी करा. असे म्हणून आता बाबळी लगेच फोन बंद करते. तेव्हा आता मधू आणि वहिनी विचारतात, काय झालंय कबीर? तेव्हा कबीर बोलतो, गुंजाच्या आईचा फोन होता आणि गुंजाला सोडचिठ्ठी देण्यासाठी त्यांनी डोंगरवाडीला बोलवलंय. तेव्हा वहिनी बोलतात, कबीर आता काय करायचं? कबीर म्हणतो, सगळ्यांचा माझ्या आणि गुंजाच्या लग्नाला विरोध असू शकतो, पण माझ्या प्रेमाला कोणीही विरोध करू शकत नाही. माझं गुंजावरती प्रेम आहे आणि असणारच आहे. त्यामुळे गुंजा इथे परत नाही आली तरी मी मृण्मयीबरोबर आयुष्य नाही काढू शकत. मला किती अजून काय काय सहन करावं लागेल ते मला माहिती नाही, कारण मृण्मयी मला किती कोर्टाच्या चकरा मारायला लावेल हेही सांगता येत नाही. तेवढ्यात आता रेशीम येते आणि म्हणते, कबीर, सर्वेश मामा आणि मृण्मयी आलेत. लगेच मधू बोलते, हे बघ कबीर, मृण्मयी जे काही म्हणेल ते निमूटपणे ऐकून घे, कारण आणखीन भांडणाचा पाया इथे नकोय. तेवढ्यात आता मृण्मयी तिथे येते आणि म्हणते, आत्तू मला कबीरशी बोलायचे. असे म्हणून आता मधू आणि वहिनी बाहेर येतात. तर सर्वेश इथे बाहेर उभा असतो. तेव्हा सर्वेश बोलतो, खरं तर मला तुमच्यासमोर येण्याची पण लाज वाटते. तेव्हा वहिनी बोलतात, सर्वेश दादा काळजी करू नका, इथे बसा, पाणी प्या बरं. तेव्हा आता लगेच सर्वेश म्हणतो, 20 वर्षापूर्वी मी ज्या भावनेच्या भरात वाहून गेलो ना त्याची शिक्षा आता माझ्या मुलांना भोगावी लागते आणि आता मी माझ्या मुलांना इथे आरोपीच्या पिंजऱ्यात उभी केले. तेव्हा मधू बोलते, हे बघा, आता जे काही घडलं ते सगळं अनपेक्षितपणे घडलं आहे, पण या सगळ्यात कबीर हा मृण्मयीचा गुन्हेगार आहे हे काही सत्य मागं घेता येणार नाही. त्यामुळे दादा तुला जी काही शिक्षा द्यायची ना ती तू मला दे. तेव्हा सर्वेश दादा बोलतात की अगं इथे मीच शिक्षेचा पात्र ठरलो आहे, मीच चूक केली, अर्थात चूक नाही त्याला गुन्हा म्हणावं लागेल, पण आता मला शिक्षा द्यायला हवी ना. तेव्हा आता इथे रूममध्ये मी दरवाजा बंद करून घेते आणि कबीरजवळ येऊन बसते. तेव्हा लगेच ती कबीरला बोलते, आता सगळा हिशोब चुकता करण्याची वेळ आली कबीर. तेव्हा कबीर बोलतो, खरंच माझं चुकलं. तेव्हा आता लगेच मृण्मयी म्हणते, तुझ्या एका सॉरीनी सगळं काही होणार आहे का नाही? तेव्हा कबीर म्हणतो, नाही होणार तर नाही आहे. मग आता मृण्मयी लगेच कबीरकडे बघू लागते. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, मी हे सगळं ठरवून मुद्दाम नाही केलं आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो तू नसेल केलं हे सगळं ठरवून, पण मी आता जे काही करते ते सगळं ठरवून करते. आता लगेच मृण्मयी तिच्या पिशवीतून डिवॉर्स पेपर काढते आणि कबीरच्या हातात देते. तेव्हा आता लगेच ती कबीरला म्हणते, कबीर मी तुला आपल्या बंधनातून मोकळी करते, तुला डिवॉर्स देते फक्त गुंजासाठी. आता कबीर तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा मृण्मयी बोलते, हो तुझं गुंजावरती प्रेम आहे म्हणून नाही, तर गुंजाला तिचा हक्क मिळावा म्हणून मी तुला डिवॉर्स देते. आता मात्र कबीर धक्क्यानेच मृण्मयीकडे बघू लागतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता कबीर डोंगरवाडीला आलेला असतो गुंजाला सोडचिठ्ठी देण्यासाठी. तेव्हा आता न्यायनिवाड्याची सभा भरलेली असते. मग लगेच बाबळी गुंजाला बोलते, गुंजे सोडचिठ्ठी झाली तरच तू जिंदगी जगू शकते. तेव्हा आता लगेच गुद्या कबीरवरती हात उचलायला लागतो आणि म्हणतो, आमच्या गावच्या पोरींना नासवतो ना, तुला सोडणार नाही. आता कबीरला मारणार तेच गुंजा पळत जाते आणि गुद्यावरती बंदूक रोखते आणि म्हणते, गुद्या साहेबाला हात लावायचा नाही हा, तुला जित्ता सोडणार नाही. तेवढ्यात लगेच आता सरपंच बोलतात, हे बघ गुंजा, तुला तुझ्या नवऱ्याला सोडचिठ्ठी द्यायची की नाही ते सांग. तेव्हा आता कबीर लगेच गुंजाकडे बघू लागतो आणि तिला नाही म्हणत असतो. तर गुंजा मनाशीच म्हणते, काय करू साहेबा, तुम्हाला सोडचिठ्ठी दिली तुमच्या जीवावर बेतेल आणि नाही दिली तर माझी जिंदगी मी जगूच शकत नाही. तेव्हा आता काय करणार हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.